प्रसिद्ध वकील व राज्यसभा खासदार एडवोकेट उज्वल निकम यांनी शिर्डीला भेट देऊन श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले यांनी त्यांचा श्री साईमूर्ती व शाल देऊन सत्कार केला. साई संस्थान परिसरात स्वच्छता बघून खूप आनंद वाटला. उज्ज्वल निकम यांनी शिर्डी हे साई संस्थान लोकोपयोगी अशा खूपच चांगल्या योजना राबवत असून देशात तिरुपतीप्रमाणेच अग्रगण्य हे संस्थान व्हावे अशी सदिच्छा त्यांनी यावेळी व्यक्त.
महाराष्ट्रातील शिर्डी साई संस्थान हे लोकांचं एक श्रद्धेचं आणि आदराचं स्थान आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर मी आज येथे आल्यानंतर मला प्रकर्षाने जे जाणवलं ते येथील स्वच्छता आणि टापटीप. मला असं वाटत नव्हतं की शिर्डी संस्थांतर्फे वैयक्तिकदृष्ट्या सगळ्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं जात असेल, परंतु आज मी एका नवीन भूमिकेतून इथे येत असताना राष्ट्रपतींचा नामनिर्देशित राज्यसभेचा सदस्य म्हणजे खासदार असल्यामुळे या देशातील जे काही लोकांची आदराची, श्रद्धेची आणि विशिष्ट भावनेची जी स्थळं आहेत त्यातील शिर्डीचं साईबाबांचं एक भव्य स्मारक आहे आणि दरवर्षी इथे गर्दी होत असते. या शिर्डी संस्थांच्या ट्रस्टमार्फत अनेक चांगली लोकोपयोगी कामं केली जातात असं या संस्थांचे पदाधिकाऱ्यांनी मला आता सांगितलं. अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे आणि माझी या निमित्ताने ईश्वराला हीच प्रार्थना आहे की हे साई संस्थान या देशातील एक अग्रगण्य प्रति तिरुपती स्थानासारखं व्हावं हीच सदिच्छा. जय साईबाबा.
प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.